गरिबीचे दिवस संपले, शनिवारपासून राजासारखे जीवन जगणार या पाच राशींचे लोक. श्री Swami samartha मित्रांनो, स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली या चॅनलमध्ये. मित्रांनो, श्री Swami samartha. शनी महिमा अपरंपार आहे. जेव्हा शनिदेव प्रसन्न होतात तेव्हा मनुष्याच्या जीवनातील दुःख दूर होण्यास वेळ लागत नाही. जेव्हा शनीची कृपा बरसते तेव्हा भाग्योदय घडून येण्यास वेळ लागत नाही. आपल्या जीवनात कितीही वाईट किंवा नकारात्मक काळ असू द्या, जेव्हा शनीची कृपा बरसते तेव्हा परिस्थितीमध्ये बदल घडून येण्यास वेळ लागत नाही. उद्याच्या शनिवारपासून असाच काहीसा शुभ आणि सुंदर काळ या भाग्यवान राशींच्या जीवनात येण्याचे संकेत आहेत. उद्याच्या शनिवारपासून शनी महाराज यांची कृपा राशीफल विशेष होणार आहेत. आता आपल्या जीवनातील वाईट दिवस संपणार आहेत. ग्रह नक्षत्राची अनुकूलता आणि शनीची विशेषता आपल्या राशीवर बरसणार असून आपल्या जीवनात आता अतिशय सुंदर काळाची सुरुवात होणार आहे. मागील काळात या राशीसाठी बराच संघर्ष ठरला असेल. मागील काळात आपल्याला अनेक दुःख, अनेक यातना सहन करावे लागले असतील. अनेक संकटाचा सामना देखील करावा लागला असणार. पण आता परिस्थितीमध्ये परिवर्तन घडून आल्याशिवाय राहणार नाही. 20 जुलै रोजी शनिवार आहे. शनिवार हा भगवान शनिदेवाचा दिवस असून या पाच राशीवर शनी महाराज विशेष कृपा होणार आहे. शनी कर्मफलदाता असून ते न्यायदेवता मानले जातात. ते प्रत्येकाला कर्मानुसार फळ प्रदान करत असतात. आता आपणही आपल्या जीवनात केलेल्या चांगल्या कर्माचे फळ त्याला प्राप्त होणार असून शनीचा आशीर्वाद लाभणार आहे. मेष रास. मेष राशीत शनी महाराज विशेष प्रसन्न होणार आहेत. शनीचा सकारात्मक प्रभाव आपल्या जीवनात प्रगतीचे दिवस घेऊन येणार आहे. आपल्या मनावर असणारा मानसिक ताणतणाव आता दूर होणार असून कोर्टात चालू असणाऱ्या खटल्यांचा निकाल आपल्या बाजूने लागण्याचे संकेत आहेत. कुटुंबात निर्माण झालेल्या अडचणी आता दूर होणार आहेत. कार्यक्षेत्रातून आर्थिक आवक समाधानकारक असेल. मनाला आनंदित आणि प्रसन्नता प्रदान करणाऱ्या, आपल्या उत्साहात वाढ करणाऱ्या अनेक घटना आपल्या जीवनात घडून येणार आहे. आता प्रगतीला वेळ लागणार नाही. सिंह रास. सिंह राशीवर शनी महाराज विशेष प्रसन्न होणार आहेत. मागील अनेक दिवसापासून आपल्या जीवनात चालू असणारा मानसिक ताणतणाव दूर होणार आहे. वैवाहिक जीवन सुखाचे बहार येणार आहे. पतीपत्नीमध्ये चालू असणारे मतभेद आता दूर होतील. व्यापारात अतिशय अनुकूल घडामोडी घडून येतील. नोकरीत यश प्राप्त होण्याचे संकेत आहेत. मान सन्मान आणि प्रतिष्ठामध्ये वाढ होणार आहे.
कन्या रास. कन्या राशीवर शनीची शुभदृष्टी पडणार असून प्रत्येक काळ आपल्यासाठी अतिशय शुभ ठरण्याचे संकेत आहेत.
कित्येक दिवसापासून भोगत असलेल्या दुःखापासून आपली सुटका होणार आहे. संसार सुखात वाढ दिसून येईल. संसारी जीवनात चालू असणाऱ्या समस्या समाप्त होतील. आनंदाचे दिवस येणार आहेत. कार्यक्षेत्रात आर्थिक व्यवहाराला चालना प्राप्त होणार आहे. मार्गात येणारे अडथळे दूर होतील. करिअरमध्ये यश प्राप्त होण्याचे संकेत आहेत. व्यवसायात प्रगतीचे नवे संकेत आपल्याला प्राप्त होतील. वृश्चिक रास. कामात येणाऱ्या अडचणी दूर होणार आहेत. प्रगतीच्या साधनामध्ये वाढ होणार आहे. ज्या क्षेत्रात आपण काम करता यात भरघोस यश प्राप्त होईल. मित्रपरिवार आणि सहकार्याची चांगली मदत आपल्याला लाभणार आहे. यशाचे मार्ग मोकळे होतील. कुंभरास. कुंभराशीवर शनिकृपा करणार असून कार्यक्षेत्रात यश मिळवून देणार आहेत. त्यांना प्राप्त जीवनात चालू असणाऱ्या नकारात्मक काळ, नकारात्मक परिस्थिती आता बदलणार आहे. परिवारात चालू असणारा वाद, अनेक समस्या मिटणार असून कौटुंबिक जीवनात आनंदाचे वातावरण निर्माण होणार आहे. सुखात वाढ होणार आहे. व्यापार उद्योगात समाधानकारक वाढ दिसून येईल. आपल्या अपेक्षा पूर्ण होणार आहेत. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री शनिदेव लिहायला विसरू नका. असेच आपले नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया असंच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.